जरांगे पाटलांच्या बसलेल्या बैठकीतल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कोणी दिला? का उच्चस्तरीय चौकशी का? सगळा महाराष्ट्र पेटलाय ना. जरांगे पाटलांच्या उपोषणावर लाठीचार्ज करायचा आदेश कोणी दिला याची अध्यक्ष महोदय चौकशी ताबडतोब झाली पाहिजे. या उत्तराच्या भाषणात त्यांनी घोषणा केली पाहिजे की न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्याची चौकशी करू. आम्हाला महाराष्ट्राला पोलिसांना शिक्षा देऊ नका, पण महाराष्ट्राला हे कळलं पाहिजे कोण तो भाई बहादर आहे, माईचा लाल आहे की ज्यांनी बसलेल्या महिलांना, लहान मुलांना, भजन म्हणणाऱ्या महिलांना आणि बसलेल्या शांततेत चाललेल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कुणी दिला, एवढं एक नाव महाराष्ट्राला कळलं पाहिजे. बाकी सगळं सोडून द्या तुम्ही. पण कुणी आदेश दिला? डीएसपीने दिला का? कलेक्टरने दिला का? प्रांताने दिला का? का मंत्रालयातून कुणी दिला? ह्याची चौकशी झाली पाहिजे. का झाली पाहिजे? तर काय सोकावला नाही पाहिजे. महाराष्ट्राला कळलं पाहिजे की ह्यांनी आदेश दिला, ह्या परिस्थितीत दिला. सांगा तुम्ही की अमका अमका झालं म्हणून आम्हाला आदेश द्यावा लागला, आम्ही समजून घेऊ. पण कुणी आदेश दिला हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे.
राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील यांचा काल टेलिफोन आला आणि त्यांनी सत्तावीसच्या बैठकीची माहिती दिली. आम्ही त्यांना असताना कळविण्यात आलं की सत्तावीस तारखेला आम्ही येऊ शकत नाही, कारण का पुण्याला जाहीर सभा आहे आणि महाराष्ट्राची पूर्ण कमिटी त्या ठिकाणी गुंतलेली आहे. जयंत पाटील यांना विनंती केली की अठ्ठावीस तारखेला शक्य होत असेल तर आपण पहा. जयंत पाटील यांनी इतर सगळ्यांशी बोलून अठ्ठावीसला होते का बैठक ते तपासतो असं सांगण्यात आलं. परंतु आज सकाळी संजय राऊत यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सत्तावीसला बैठक आहे असं सांगण्यात आलं. संजय राऊत यांना आम्ही असताना सांगतो की पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची जाहीर सभा आहे, सायंकाळी आहे, महाराष्ट्राची सगळी समिती बसणार आहे आणि त्याच्यामुळे सत्तावीसच्या बैठकीला आम्ही येऊ शकत नाही. अठ्ठावीस होणार असेल तर आम्ही त्या बैठकीला येऊ.